नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई कोस्टल रोडची दुसरी मार्गिका वाहतुकीसाठी खुली, मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली विंटेज कारमधून पाहणी. चिपळूण शहरातील सोळा धोकादायक इमारतींमध्ये नगरपरिषदेच्या इमारतीचा समावेश. खेडच्या जगबुडी नदी पात्रात प्रशासनाकडून प्रात्यक्षिक पूर्ण, पुरापासून वाचण्यासाठी नवे नवे उपाय. निकृष्ट रस्त्याच्या कामाविरोधात ग्रामस्थ आक्रमक, चिपळूण गुहागर मार्ग रोखला. आरोग्य पथकाकडून जरांगे पाटलांची आरोग्य तपासणी, जरांगे यांचा उपचार घेण्यास नकार. सविस्तर वृत्त. मरीन ड्राईव्ह ते हाजी अली असा एकूण साडेसहा किलोमीटर अंतराचा बोगदा पार करण्यासाठी अवघे दहा मिनिटं पुरेशी असणार आहेत. त्यामुळे मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी असून त्यांना जलद गतीनं प्रवास करता येणार आहे. वरळी वांद्रेच्या दिशेने ताडदेव याचबरोबर पेडर रोड येथे जाणाऱ्या वाहतुकीला या बोगद्यातून होणाऱ्या वाहतुकीमुळे वेग येणार आहे. मुंबईकरांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण आता मरीन ड्राईव्ह ते हाजी अली हा चाळीस ते पन्नास मिनिटांचा प्रवास केवळ अवघ्या आठ ते नऊ मिनिटांमध्ये होणार आहे. मुंबई कोस्टल रोडची दुसरी मार्गिका आता मंगळवारी अकरा जूनपासून खुली होते. त्यानंतर हा प्रवास जलद गतीने होईल. या मार्गिकेची सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस यांनी पाहणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी एका विशेष व्हिंटेज कारमधून मुंबईतील कोस्टल रोडवरून एकत्रित प्रवास करत या बोगद्याची पाहणी केली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या पाहणीनंतर मुंबईतील कोस्टल रोडचं आज उद्घाटन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरात नगरपालिकेने सोळा इमारतींना धोकादायक ठरवत नोटिसा काढल्यात. यामध्ये धक्कादायक गोष्ट म्हणजे चिपळूण नगर परिषदेची इमारत देखील या धोकादायक इमारतीमध्ये समाविष्ट असल्याने चिपळूण नगरपरिषदेच्या इमारतीला देखील नगरपालिकेनं धोकादायक इमारतीचा फलक लावलाय. मात्र तरी देखील चिपळूण शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या नगरपालिकेच्या इमारतीचा आजही राजरोसपणे वापर चालू आहे. एवढंच नसून चिपळूण नगर परिषदेची वाहने देखील याच ठिकाणी उभी करून ठेवल्याचं चित्र बघायला मिळतंय. यामुळे प्रशासनानं केवळ पावसाळ्यापूर्वी असणारी जबाबदारी पार पाडण्यासाठी ही कारवाई केली का, असा प्रश्न उपस्थित होतोय. खेडमध्ये आज दरवर्षी येणाऱ्या पुराच्या पार्श्वभूमीवर जगबुडी नदीपात्रामध्ये खेड पोलीस स्टेशन यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापन, खेड दुर्ग रक्षक सेवा दल यांचं ट्रेनिंग आयोजित करण्यात आलं होतं. कोकणात सर्वाधिक पाऊस पडून नद्यांना पूर येतो आणि यातून विस्कळीत होणारं जनजीवन आणि पुराच्या पाण्यातून नागरिकांना निर्माण होणारा धोका यातून दिलासा मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाकडून स्थानिक स्तरावर उपाययोजना केल्या जातात. महसूल आणि पोलीस प्रशासनाला आपत्ती काळात नागरिकांसाठी मदत करण्यासाठी सज्ज ठेवण्यात आलं. त्यांना ट्रेनिंग देऊन नागरिकांना अडचणीच्या काळात कसं बाहेर काढायचं याचं प्रशिक्षण दिलं. याच पार्श्वभूमीवर आधुनिक बोटीसहित प्लॅस्टिकचे कॅन, प्लॅस्टिकच्या बॉटल्स यांचा वापर करून बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर काढण्याच्या संदर्भात प्रात्यक्षिकं करण्यात आली. यावेळी प्रांत शिवाजी जगताप, डीवायएसपी सस्ते, तहसीलदार सोनावणे, पोलीस निरीक्षक भोईर, पोलीस स्टेशन होमगार्ड यांच्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या आदेशाने हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं.
प्रशिक्षणाबद्दल काय सांगाल आजच्या?
अ, खेड तालुक्यातल्या अ, जनतेला आणि आजूबाजूच्या अ, लोकांना हे स माहीतच आहे की खेडच्या खेड तालुक्यातून जगबुडी नदी जाते आणि शहराच्या लगतच ही नदी आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळी अ, पावसाचं प्रमाण वाढतं, अतिवृष्टी होते, त्यावेळी या नदीचं नदीचं पात्रात पाणी पात्राच्या बाहेर जाऊन प्रभुवाडी, अलसुरे, त्याचबरोबर अ, खेडमधले जो मार्केट एरिया आहे हो हा मोस्टली अफेक्टेड होतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अ, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय असतील, एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज अ, माझ्यासोबत पी आय साहेब आहेत, त्याचबरोबर नगर परिषदच्या संपूर्ण स्टाफ आहे आणि होमगार्डची संपूर्ण टीम आहे. आणि विशेष म्हणजे अ, तालुक्यामध्ये अ, स्वयंसेवी संस्था आहे ज्या आम्हाला याच्यामध्ये विशेष करून मदत करत असतात. अ, हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यावेळी आपत्ती येते त्यावेळी अ, आम्ही रेस्क्यू करण्यासाठी ज्यावेळी अ, नदीमध्ये उतरतो त्यावेळी अ, कशाप्रकारे या लोकांना रेस्क्यू केलं पाहिजे आणि रेस्क्यू करणारे जे आपले कर्मचारी आहेत त्यांनी स्वतःचा बचाव करून अ, समोरच्या व्यक्तींना कशाप्रकारे रेस्क्यू करावं यासाठीचं प्रशिक्षण आज आपण या ठिकाणी अ, आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण केवळ अ, नदीच्या बाहेर बसून कसं करायचं असं मौखिक स्वरूपात नसून प्रत्यक्ष नदीमध्ये उतरून अ, बोट अ, ऑपरेट करून हे प्रशिक्षण दिलं जाते. आणि मला वाटतं ज्यावेळी अ, जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला या गोष्टी फेस कराव्या लागतील त्यावेळी याचा निश्चितच फायदा होईल या प्रशिक्षणाचा.
चिपळूण गुहागर मार्गावर रामपूर या ठिकाणी ग्रामस्थांनी सोमवारी रास्ता रोको आंदोलन केलं. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांना दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच रांबा रांगा लागल्याने वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या कामामुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. संतापलेल्या ग्रामस्थांनी रस्त्याचा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. या रस्ता रोकोचा फटका या मार्गावरून जाणाऱ्या वाहनांना आणि वाहतूकदारांना झाला. रामपूर देवखरकी नारदखेरकी रस्त्यावर पावसामुळे चिखलाचं साम्राज्य पसरून सतत अपघात घडतायत. त्यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांसह भाजपने रामपूर एस टी बस थांब्याजवळ सोमवारी सकाळी रास्ता रोको आंदोलन केलं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना घेराव घालत जाब विचारण्यात आला. रामपूर एस टी बस थांबा ते देवखेरकी नारदखेरकीपर्यंत पंतप्रधान ग्राम सडक योजनेकडून बारा किलोमीटर अंतरावर दगड माती टाकून रस्ता तयार करण्यात आला. मात्र आता पावसाळा सुरू झाल्याने रस्ता संपूर्ण चिखलमय बनलाय. त्यामुळे या मार्गावर अनेक वाहनांचे अपघात झाले. हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला. याविषयी गंभीरपणे दखल घेत भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी सोमवारी सकाळी रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनामुळे गुहागर मार्गावरील वाहतूक अर्धा तास ठप्प झाली. कोणत्याही स्थितीत रस्त्यावर ग्रीट आणि मोठी खडी टाकून रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागानं कंत्राटदारानं तयार करण्याची मागणी करण्यात आली. या मागणीसाठी रामपूर नारद खरकी येथील ग्रामस्थ रास्ता रोको आंदोलनाला बसले. याबाबत माहिती पोलिसांना मिळताच चिपळूणचे पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, सहकारी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मुंबई गोवा महामार्गावर अपघात झाल्याची घटना घडली. दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे दहा वाजता भरणेनाका येथील काळकाई हॉटेलसमोर इको गाडी रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रकला जाऊन धडकल्याने हा अपघात झाला. भाऊ भोसले वय पंचेचाळीस राहणार तिसंगी हे जखमी झाले असून भरणेनाका ब्रिज खाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम अपघातग्रस्तांच्या मदतीला पोहोचली. चोवीस तास सेवेस तत्पर असणाऱ्या या रुग्णवाहिकेच्या मदतीनं रुग्णाला प्रथम उपचारासाठी रॉयल हॉस्पिटल भरणे येथे दाखल करण्यात आलं. मनुस्मृतीतील श्लोकांचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करणाऱ्या राज्य शासनाच्या निर्णयाचा आज महाडमध्ये निषेध करण्यात आला. बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आनंदराज आंबेडकर यावेळी उपस्थित होते. त्यांच्या समवेत असंख्य अनुयायी मनुस्मृती दहन करण्यासाठी महाडच्या चवदार तळ्यावर दाखल झाले होते. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून यावेळी रॅली काढत थेट महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आनंदराज आंबेडकर हे स्मृतीस्थळावर दाखल झाले. त्यानंतर त्यांनी तिथे मनुस्मृतीचं दहन केलं.
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये क्रांती केली आणि या देशामध्ये समतेवर रचना असणारा हा समाज निर्माण व्हावा ही बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं बाबासाहेबांनी या देशात संविधानसुद्धा समता, न्याय, बंधुत्व याच्यावर आधारलेलं हे संविधान आपल्याला दिलं. परंतु आपण पाहतो बाबासाहेबांनी केलेल्या क्रांतीविरुद्ध काही मनुवादी जातीवादी मंडळींनी परत एकदा या देशामध्ये प्रतिक्रांती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जे जे समतेसाठी केलं त्याला विरोध करण्याचा आणि परत एकदा मनुस्मृतीचं एक प्रकारे या इथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न, अघोषित प्रयत्न या इथे पुस्तकामधून मनुस्मृतीचे श्लोक लहान मुलांना त्यांच्या पाठ्यपुस्तकामध्ये टाकून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीने मनुस्मृतीचा प्रस्ता या इथे प्रस्तावित करण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याला आमचा विरोध आहे. कारण या मनुस्मृतीमध्ये माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारी जाती व्यवस्था, महिलांना, दलितांना, ओबीसीना हे शूद्र आहेत, जनावरासारखे आहेत अशा पद्धतीची श्लोकामध्ये असणारी भाषणं आणि महिलांना गुलाम आहेत आणि त्या सतत आई जन्मापासून जन्मल्यानंतर वडिलांच्या धाकामध्ये, त्यानंतर किती खराब नवरा असेल, दारुडा असेल, व्यभिचारी असेल तरी पतीच्या धाकामध्ये आणि त्यानंतर तो मुलांच्या म्हणजे ती स्त्री मुलांच्या दबावाखाली असायला पाहिजे अशा पद्धतीचं अत्यंत दुर्दैवी वक्तव्य या मनुस्मृतीमध्ये केलेलं आहे आणि ते समस्त या देशामधल्या सर्वच आमच्या माता भगिनींसाठी अत्यंत घातक आहे. आणि या सर्वांचा विचार करून बाबासाहेबांनी त्या काळामध्ये ही मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि परत एकदा या इथं ह्या मनुस्मृतीला उजाळा देण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणून पंच्याण्णव वर्षानंतर आम्ही या देशामध्ये हा जो प्रयत्न केला जातो त्याला ठेचून काढण्याचा प्रयत्न आंबेडकरी समाज या इथे करत आहे आणि त्याला त्याचाच एक प-, परि-, प्रयत्न म्हणून ज्या बाबासाहेबांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला या महाड मुक्कामी या मनुस्मृतीचं दहन त्यांचे सहकारी सहस्रबुद्धे यांच्या हस्ते केलं, आज मला आनंद वाटतोय की याच मनुस्मृतीचं दहन आम्ही त्या काळचे बाबासाहेबांचे सहकारी सुलभा नाना टिपणीस यांचे नातू मिलिंद टिपणीस यांच्या हस्ते आम्ही करत आहोत आणि परत एकदा इतिहासाची पुनरावृत्ती करून खऱ्या अर्थानं या देशा या देशामध्ये आज सुद्धा बाबासाहेबांचा विचार हाच विचार प्रामुख्याने राहणार आहे. बाबासाहेबांचं संविधान हेच या देशामधलं समता समतेवर आधारलेलं आहे.
मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. आज आरोग्य पथकाकडून जरांगे पाटलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. जरांगे यांनी यावेळी उपचार घेण्यास नकार दिला. सध्या जरांगे यांची प्रकृती स्थिर असल्याची प्रतिक्रिया तपासणीसाठी आलेल्या डॉक्टरांनी दिली. आता जरी जरांगे यांची प्रकृती स्थिर असली तरी अन्न पाणी न घेतल्यास ती बिघडू शकते असं डॉक्टर म्हणाले. जरांगे यांचा रक्तदाब एकशे चार ऑब्लिक सत्तर असून त्यांचा नाडीदर शहाऐंशी असल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. सध्या तरी जरांगे यांना कुठलाच त्रास जाणवत नाही.
सर, मला काय सांगाल, तुम्ही आज जरांगे पाटलांची तपासणी केलेली आहे, नेमकी त्यांची तब्येत कशी आहे, प्रकृती बिघडली का त्यांची?
आम्ही त्यांची आज आरोग्य तपासणी केलेली आहे. सध्या त्यांची कंडिशन स्टेबल आहे. सध्या तरी त्यांना काही कंप्लेंट नाहीत, म्हणजे काही त्रास आहे असं त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. आणि त्यांचा बी पी एकशे चार बाय सत्तर आहे आणि पल्स किती eighty six आहे.
Eighty six
आणि बाकीचं तर सध्या तरी त्यांना काही कंप्लेंट नाहीत.
urine pass.
बो युरिन पास केलेलं आहे त्यांनी आणि सध्या बोलत आहेत ते. आणि
अठ्ठेचाळीस तास झाले त्यांच्या उपोषण आंदोलनाला, त्यांच्या पोटात पाण्याचा कण नाही आहे, अन्नाचा एक थेंबही नाही आहे. मग अशा परिस्थितीत त्यांची प्रकृती ढासळण्याची शक्यता आहे.
ढासळण्याची शक्यता आहे ना, कारण कसं आहे, त्यांनी काहीतरी घ्यायला पाहिजे, पण ते नकार देत आहेत. I V fluids म्हणा किंवा ओ ओ आर एस किंवा बाकी, हां, आणि त्यांच्या रक्ताची तपासणी वगैरे करणं गरजेचं आहे, पण ते ब्लड शुगर वगैरे काही करू देत नाहीत.
तुम्ही बोललात का त्यांना?
हां, मी रिक्वेस्ट केली होती.
हो, आम्ही आवरली चेक करतो त्यांना, राऊंड the क्लॉक आम्ही तपासणी करतो त्यांची.
हां हां
मग त्यांनी ब्लड टेस्टला वगैरे नकार दिला?
त्यांना विचारतोय, नकार दिला आहे.
नकार दिला तपासणी.
आता शुगर टेस्टचा आम्ही त्यांना परमिशन मागितली, पण ते नकार दिला त्यांनी.
काल पण आम्ही रिक्वेस्ट केली होती, परवा पण केली होती, आज परत रिक्वेस्ट केली की सॅम्पल वगैरे घेऊ द्या, ब्लड सॅम्पल, त्यामध्ये नेमकं काय होतं आहे, काय शरीरात काय बदल होत आहेत ते लक्षात येऊन जाईल. तर त्यांनी तपासण्या करण्यास नकार दिला आहे. फक्त बे बी पी पल्स वगैरे घेऊ देत आहेत ते आणि ट्रीटमेंटला ते रिफ्यूज करत आहेत.
आता प्रकृती ठीक आहे का बिघडत आहे प्रकृती?
स्टेबल स्टेबल आहे तुम्ही.
सध्या तरी स्टेबल आहे ते.
काय नाव सर आपलं?
मी doctor Anil Waghmare, medical officer आहे, वडीगोद्री.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्याबद्दल आणि पंतप्रधान मोदींची हॅट्रिक पूर्ण झाल्याबद्दल रोहा तालुका भारतीय जनता पक्षाकडून वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा राम मारुती चौक, तीनबत्ती नाका, नगरपालिका मार्गे ते पुन्हा राम मारुती चौक अशी काढण्यात आली. यावेळी त्यांनी नागरिकांना पेढा भरवत वाजत गाजत जल्लोष साजरा केला. भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख अमित घाग, शहर प्रमुख यज्ञेश भांड तसेच पक्षाचे रोशन चाफेकर, श्रद्धा घाग, वैभव कुलकर्णी, रिया कासार, अनिल गंडाले आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची पुन्हा एकदा शपथ घेतलेली आहे आणि हा क्षण भारतातल्या या हिंदुस्थानातल्या प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीसाठी हा एक खरं तर एक अभिमानाचा क्षण आहे. खरं तर या सर्व विजयासाठी एनडीए जे एनडीएचे जे सरकार आज पूर्णपणे स्थापन झालेले आहे आणि या सर्वांमध्ये एनडीएच्या सर्व घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांचे सर्व त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक भारतीयांचा सुद्धा या या याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे. दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारतच्या संकल्पनेसाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी भारतीयांनी, त्याचप्रमाणे सर्व भारतीय जनता पक्ष असेल, त्याचप्रमाणे सर्व घटक पक्षांनी जी काही मेहनत घेतली त्यांच्या खरंच त्यांच्या कार्यासाठी आपण धन्यवाद मानले पाहिजे की मोदीजींसारख्या नेतृत्वाला आपण पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांचे धन्यवाद आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हा देश हा बलशाली आणि शक्तिशालीच्या वाटचालीकडे आपण जात आहोत. त्यासाठी सर्वांना आपण आम्ही शुभेच्छा देतो. आणि
आज तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. अत्यंत आनंदाचा आणि उत्सवाचं एक वातावरण आहे आणि पूर्ण देशभरात नाही तर जगभरामध्ये मोदीजींचे जे चाहता वर्ग आहे त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली ती मेहनत पुन्हा एकदा यशस्वी झालेली आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजी पुन्हा एकदा गोरगरीब जनतेसाठी जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जे आपले अशा पद्धतीने गोरगरीब जनतेच्यासाठी काम करण्यासाठी पुन्हा एकदा कटिबद्ध आहेत आणि मोदीजी पंतप्रधान होत आहेत हे पाहून याची देही याची डोला हा आम्ही आता उत्सव आणि सोहळा पाहिलेला आहे आणि आम्ही धन्य झालेलो आहोत की मोदीजींनी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे आणि देशासाठी देशासाठी अहोरात्र काम करणारे अशी त्यांची ओळख आहे. छोट्या छोट्या मुलांपासून ते थोर माणसांपर्यंत मोदीजींची एक वेगळी क्रेज आहे आणि यापुढे पुन्हा एकदा मोदीजी सरकार आलेलं आहे, त्यामुळे नक्कीच देशामध्ये एक वातावरण तयार झालेलं आहे आणि नक्कीच याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये होईल.
असे पहिले यशस्वी पंतप्रधान आहेत की त्यांनी तिसरी टर्म साठी आता आजच शपथ घेतलेली आहे. हा सुवर्ण अक्षरांनी कोरला जाणारा क्षण आहे आणि भविष्यात आता आजपर्यंत बघितले मोदी साहेबांची पहिली टर्म कशी होती, दुसरी टर्म कशी होती आणि तिसरी ही टर्म आहे ही पूर्णपणे ऍक्शन मोडचीच असणार आहे. आपल्याला पूर्णपणे सकारात्मक बदल ह्या पुढच्या टर्म मध्ये बघायला मिळणार आहेत. त्यात त्यांचा खास करून कल असणार आहे सर्वायकल कॅन्सर जो आहे, जो स्त्रियांमध्ये जास्त जाणवतो, तर त्याच्यावर एक लस शोधून ते लहानपणीच मुलींना दिल्यानंतर जो कॅन्सरचा जो होणारा भविष्यातला आजार आहे हा टाळण्यासाठी हा सर्वात मोठा त्यांचा घेतलेली त्यांनी मोठं पाऊल असणार आहे.
केंद्रात भाजपाने आपली सत्ता स्थापन केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यामुळे देशभरात भाजपा कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोचलाय. खेड शहरातील भाजपा कार्यकर्त्यांनी देखील जल्लोष साजरा केला. फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून आनंद उत्सव साजरा केला.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाल्याबद्दल भाजप आणि मनसे कार्यकर्ते एकत्र येऊन भरणे नाका येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भाजप तालुका युवा मोर्चा अध्यक्ष साईराज पवार आणि मनसे तालुका सचिव कृष्णाजी शेलार आणि मनसे तळेगण विभाग अध्यक्ष बाबाराम पवार, अरुण सोनकर, भारतीय जनता पार्टीच्या उपजिल्हाध्यक्ष संजीवनी शेलार, भाजप कार्यकर्ते सुभाष पिंपळकर, भाजप युवा कार्यकर्ता अविनाश भिंगारे, पांडुरंग पवार, मनसे शाखाध्यक्ष विशाल सागवेकर, बीजेपी कार्यकर्ते सचिन फागे, मनसे कार्यकर्ते प्रकाश मोरे आणि समस्त नागरिक उपस्थित होते.
देशातले पंतप्रधान तिसऱ्यांदा जो यजमानपद मिळतोय, असे आपले सगळ्यांचे लाडके देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भरणे नाका शिवाजी चौक या ठिकाणी येऊन फटाकड्या लावून मोठ्या जल्लोषात साजरा केला. आणि पहिला प्रथम ज्या जनतेचा आम्ही आभार मानतो की ज्या जनतेने आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी देशाच्या वरती विश्वास ठेवून आज आपण त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवला, त्याबद्दल जनतेचे लाख लाख आभार.
माननीय नरेंद्र मोदी साहेब ह्यांना ती ह्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे आणि जनतेने जो आम्हाला कौल दिला आहे तो मी पहिले जनतेचा आभार मानेन. त्यानंतर महायुतीतले कार्य मनसेचे कार्यकर्ते असतील, शिंदे गटातील कार्यकर्ते असतील अथवा अजितदादा गटातील कार्यकर्ते कार्यकर्ते असतील, त्यांचे देखील मी पुन्हा आभार मानतो. आणि प मी जनतेचा ऋणी आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे की पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदी साहेब झालेले आहेत, तिसऱ्यांदा झालेले आहेत. आणि कोकणामध्ये महाविकास महा महायुतीचे दोन्ही उमेदवार खासदार म्हणून पुन्हा को कोकणाच्या सेवेसाठी रुजू झालेले आहेत. जनतेने पुन्हा भारतीय जनता पक्षाला कौल दिलेला आहे. एक म्हणजे सुनीलजी तटकरे साहेब हे देखील निवडून आलेले आहेत आणि नारायण राणे साहेब हे देखील चांगल्या उत्तम मताधिक्याने निवडून आलेले आहेत. पुन्हा एकदा मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
मे मध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या इयत्ता बारावी विज्ञान शाखेतील बारा विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण झाले. जेईई ॲडव्हान्स प्रवेश परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये अथर्व दळवी एकशे अठ्ठ्याहत्तर गुण, धनंजय धुमाळ एकशे साठ गुण, सार्थक दिंडे एकशे चौपन्न, आदित्य खालकर एकशे अठ्ठेचाळीस, यश खामकर एकशे चौतीस, हर्षवर्धन खाडे एकशे तेहतीस गुण, अपूर्वा चिपटे एकशे चौदा सर्वेश नानचे एकशे अकरा गुण, तन्मय सोनकुसरे, श्रेयश गोरे, साहिल सकपाळ, कारुण्य जाधव यांचा यामध्ये समावेश आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण होऊन I I T आणि एन I T engineering कॉलेजमध्ये आपला प्रवेश निश्चित केला आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी आपल्या रोटरी शाळेतील मार्गदर्शक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादित केलं. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, गव्हर्निंग काउन्सिल अध्यक्ष उपेंद्र तलाठी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल जोशी, सेक्रेटरी पराग चिखले, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज वेरळमधील इयत्ता बारावी विज्ञान शाखेतील एकूण पाच विद्यार्थ्यांपैकी अथर्व शेटवे यानं जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये कोकण विभागातून दुसरा येण्याचा मान मिळवला. त्याची I I टीमध्ये निवड झाली. याला प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नागेंद्र सिंग, मयंक शर्मा, आदर्श गौरव यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शैक्षणिक समन्वय डॉक्टर मधुरा बाळ, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथर्वचं अभिनंदन केलं आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सात जून दोन हजार चोवीस रोजी ओम नीलनाथ भगवते ट्रस्ट आणि गुरु गोरक्षनाथ परिवार कांदिवली पश्चिम यांच्यातर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनपा रुग्णालय कांदिवली येथे गुरुवर्य नीलनाथ महाराज आणि सर्व नाथ भक्त यांच्या उपस्थितीत अन्नदान वाटप करण्यात आलं. रत्नागिरी जिल्हा आजी माजी सैनिक कल्याण समिती यांच्यामार्फत हरिज्ञा लक्ष्मणराव शिंदे हिचा भारतीय सेनेच्या नौदलात अधिकारी या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी माजी आमदार सदानंद चव्हाण, जिल्हा सैनिक संघटनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ माजी सैनिक, माजी सैनिक विधवा पत्नी, वीर नारी, वीर पिता तसेच माजी सैनिक पाल्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरिज्ञा शिंदे हिनं यावेळी अधिकारी पदापर्यंत पोहोचण्यासाठी केलेली मेहनत आणि प्रयत्न यांचा अनुभव उपस्थितांना सांगितला. तसेच आलेल्या माजी सैनिक पाल्यांना तिने मार्गदर्शन केलं. माजी सैनिकांनी मुख्य अतिथी सदानंद चव्हाण यांनी चिपळूण तालुक्यामध्ये एक बहुउद्देशीय सैनिक संकुलाची इमारत स्थापन व्हावी अशी मागणी व्यक्त केली, जिचा उपयोग जिल्ह्यातील तरुण तरुणींना सैन्यात जाण्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी केला जाईल.
राज्यातील अनेक भागात आता मान्सूनचं आगमन झालंय. पुणे, मुंबईत जोरदार पाऊस पडतोय. पावसाची सुरुवातच जोरदार झाल्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. मुंबईत गेल्या दोन दिवसापासून अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर सोमवारी दहा जून रोजी मुंबईत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. मुंबई, पालघरला येलो अलर्ट तर ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलाय. मुंबईत रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे. मुंबईतील सखल भागात पाणी साचलंय. नालासोपाऱ्यात महापालिकेच्या विजेच्या खांब्याला शॉक लागून एका मुलाचा मृत्यू झाला. नालासोपारा पूर्व येथील महेश पार्क तुलिंज रोडमध्ये मध्यरात्री ही घटना घडली. रोहन कासकर वय एकोणतीस असं मृत्यू पावलेल्या मुलाचं नाव आहे. पावसाचं पाणी रस्त्यावर साचल्याने या पाण्यातून मार्ग काढत जात असताना ही घटना घडली असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे पावसाळ्यापूर्वी महापालिकेनं केलेल्या कामाचा निष्काळजीपणा समोर आलाय. L T T English medium स्कूलमध्ये सी बी एस ई अभ्यासक्रम इयत्ता पहिली व दुसरीमध्ये पर्यावरण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. L T T English medium स्कूलच्या समन्वयक सौ एल सी जॉय यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सी बी एस ई अभ्यासक्रम इयत्ता पहिली ते दुसरीच्या प्रभारी अधिकारी सिद्धी मॅडम यांनी मुलांना पर्यावरण दिनाचं महत्त्व पटवून सांगितलं. विद्यार्थ्यांसाठी रंगभरण उपक्रम यावेळी घेण्यात आला. विद्यार्थ्यांनी पर्यावरण दिन या विषयावर भाषणं दिली. विद्यार्थ्यांच्या वर्गात टीव्हीच्या माध्यमातून पर्यावरणाचे व्हिडिओ लावून मुलांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये पर्यावरणाची गुणवत्ता वाढवणे, समस्या आणि संवर्धनाविषयी जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरण विषयक निर्णय घेण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये जागृत व्हावी म्हणून पोषक वातावरणाची निर्मिती करण्यात आली. या सर्व विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष अहमद भाई मुकादम, वहीद मुकादम, जयेश गुहागरकर, माजिद खतीब, प्रेमल चिखले, चंद्रकिरण वैद्य, पुष्कर नेने, विलीन पाटणे, जॉय सर, सारंग जी बी मुख्याध्यापक, प्राथमिक विभागाच्या एल सी जॉय तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून कौतुक केलं. खेड शहरात दरवर्षी पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या पूरपरिस्थितीचा सामना करण्यास खेड तालुका प्रशासन आता सज्ज झालं असून पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या या आपत्कालीन परिस्थितीशी लढण्यास आणि त्यावरील उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी तालुका प्रशासनाकडून बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत खेड शहरातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी तालुक्यात निर्माण होणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीशी कशा प्रकारे सामना करायचा याचं सखोल मार्गदर्शन खेडचे तहसीलदार सुधीर सोनवणे आणि पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांनी केलं. तसेच यावेळी बैठकीत उपस्थित असलेल्या नागरिकांच्या शंका आणि सूचना ऐकून त्यांचं निरसन करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला.
तालुक्यातील आपत्तीग्रस्त ठिकाणांचा आढावा घेऊन त्या ठिकाणी विशेष काळजी घेण्याचं नियोजन करण्यात आलं. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.